सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले चार पाच दिवस कोल्हापूर शहराला स्वागत करणारी जी कमान आहे याची झालेली दुरावस्था संदर्भात ज्याने कुणी सोशल सोशल मीडिया लिस्टनं हा आवाज उठवला ना त्याचा सर्वप्रथम त्याचा अभिनंदन करतो याची दखल घेऊन तातडीनं आम्ही सर्वांनी अधिकारी असतील ज्यांनी या ठिकाणी विजिट केलेली आहे या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं दिसून येतं की ही कमान जी आहे ती आता काढावी लागेल आणि या ठिकाणी नवीन कमान करावी लागेल आणि त्यामुळे आज तातडीनं जो भाग पडताना दिसतोय हा काढण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि तातडीने या दोन चार दिवसामध्ये ही कमान डिमॉलिश करून नवीन क कमान जे आपल्याला करायचे आहे या संदर्भात स्पर्धा डिझाईनची स्पर्धा घेण्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे आणि अतिशय सुंदर अशी कमान छत्रपती शाहू महाराजांच्या या जिल्ह्याला शहराला छोटेशी कमान या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि यासाठी मी सन्मान्य पालकमंत्र्यांशी देखील सकाळी बोललेलो आहे त्या ठिकाणी चाचणीचे तीन कोटी रुपये आज आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कमान आता आहे त्या ठिकाणी वाहतुकीला कुठे र रजाराने पुढे अडचणी अडथळा निर्माण होतो त्यासाठी पुढच्या भागामध्ये जेणेकरून ही दे कमान देखील मोठी होईल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल अशा पद्धतीनं ही कमान करण्याचा आज या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे लवकरच या ठिकाणची ही कमान जी आहे ती त्या दुसऱ्या ठिकाणी चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल आणि सोशल मीडियामधून

हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार